नमस्कार, आज आपल्याला मी दाखवणार आहे kadhi. कढीसाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कटोरा भरून मी ताक घेतलेला आहे. त्याबरोबर लागणार आहे आपल्याला कढीत टाकण्यासाठी बेसन, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर लागणार आहे कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि हिंग. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला मोहरी, जिरं, हळद, थोडीशी धनेपूड आणि तेल. आता हे मी तीन कटोरे साधारण या या कटोरीच्या मापाने असे तीन कटोरे ताक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी कटोरी बेसन घेतलेलं आहे, ते मी या ताकामध्ये टाकत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ताकामध्येच टाकून घ्यायची आहे थोडीशी हळद, थोडं कोथिंबीर, त्यानंतर थोडंसं मीठ. आता कढीसाठी जे ताक असतं त्याची आपल्याला पहिल्यांदा थोडीशी टेस्ट घेऊन बघायची. जर ताक खूप आंबट असेल तर तुम्ही न त्याच्यात आधी पाणी टाकायचं आणि बेसन पीठ थोडंसं जास्त टाकायचं आणि अशा प्रकारे आपण ही मिश्रण तयार करून घ्यायचं. आता रवीच्या साहाय्याने याला फिरून एकजीव करून घ्यायचं. आता या क कढीच्या मिश्रणातील सगळी सगळ्या गाठी मी मोडून घेतलेल्या आहे रवीच्या साहाय्याने आणि एकसुद्धा गाठ राहायला नको, नाहीतर आपली kadhi व्यवस्थित होत नाही. प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तीन कटोऱ्यांना तीन कटोरी ताकाला अर्धी कटोरी बेसन आणि जर तुम्ही जास्त बेसन जर घेतलं तर kadhi खूप घट्ट होऊन जाते किंवा खूप कमी घेतलं तर पातळ होते, तर त्यामुळे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्या आवडीचा पण प्रश्न असतो. जर काही जणांना kadhi घट्ट आवडते तर बेसन पीठ थोडंसं जास्त घ्यायचं, काही जणांना एकदम पातळ क kadhi आवडते त्यांनी बेसन पीठ बेसन पीठ पातळ घ्यायचं. ह्या ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. आता आपल्याला फोडणी तयार करायची आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. आता या ठिकाणी मी या मिरच्या घेतलेल्या आहे तीन. जर तुम्हाला खूपच फिक्कं हवं असेल तर तुम्ही अगदी एक किंवा दोनही मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर घेतलेल्या आहे पाच सहा पाकळ्या लसणाच्या, अगदी थोडंसं अद्रकचे तुकडे दोन ते तीन. त्यानंतर याच्यात टाकणार आहे मी कोथिंबीर आणि आता हे मी मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेणार आहे.
याची ही पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला हे जे ताक होतं त्या ताकाच्या याच्यात आपल्याला ही टाकायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कढई ठेवलेली आहे, गॅस हायवर केलेला आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचं अगदी थोड्या प्रमाणात तेल. लक्षात घ्यायचं आहे आपल्याला अगदी एक एवढा चमचा भरूनच तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा टाकणार आहे हिंग. हिंग टाकल्यानंतर टाकणार आहे कढीपत्ता. ही जी आहे ती आपल्याला एकसारखी फिरवायची आहे, त्याच्यात बिलकुल खंड पडू द्यायचा नाही, नाहीतर मग कढी फुटण्याची शक्यता असते. ही गोष्ट स लक्षात घ्यायची आहे. एकसारखा चमचा एकाच डायरेक्शनने मोठा गॅस करून आपल्याला फिरवत राहायची आहे, तर तरच कढी एकदम सॉफ्ट येते. कटोऱ्याला लागलेले जे हे बेसन आणि बेसन आणि ताक आहे याच्यामध्ये मिक्सरमधलं याचं मी हे धुवून घेतलेलं आहे आणि हे पण हे मी सगळं धुवून घेतलेलं आहे. आणि धुवून घेतल्यानंतर ते या कढीमध्ये कटोर जे बाऊल होता त्या बाऊलमध्ये जे मिश्रण थोडंफार उरलेलं होतं त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं आणि पाणी टाकलेलं आता मी कढीमध्ये टाकत आहे, म्हणजे आप हे वेस्ट जात नाही. या kadhi आपली झालेली आहे. या कढीचे वेगवेगळ्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो. एकतर म्हणजे kadhi फुनके, त्यानंतर पोहे kadhi, त्यानंतर kadhi गोळे. तर ह्या बाकीच्या ज्या recipe आहे त्या मी पुन्हा टाकणार आहे, त्या तुम्ही अवश्य पहा.